हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ आम्ही जी बनवणार आहोत खूप जास्त चॅलेंजिंग होणार आहे आमच्यासाठीही, कारण की काही आयडिया नाही आहे. आजचा टॉपिक आहे आमचा की लोकांना जाऊन रँडमली कोणत्याही लोकांना जाऊन क्वेश्चन्स विचारणार आहोत. जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स वगैरे असू शकतात किंवा नॉर्मल काहीही अगदी. तर खूप जास्त भीती वाटते आम्हाला की आम्ही काय क्वेश्चन्स विचारू, काहीच आयडिया नाही आहे. दीदीसुद्धा माझ्यासोबत ती व्हिडिओ शूट करणार आहे, बट आम्हाला खूप खूपपेक्षा खूप जास्त भीती वाटते की काय लोकांना जाऊन क्वेश्चन्स विचारू आम्ही. ती म्हणते की मी कॅमेरा जरी धरला, लोक पहिले मला बघतील तुला बघायच्या आधी, तर तिथेच मला हसायला वगैरे येईल. तर काहीच आयडिया नाही आहे, पण बघूया व्हिडिओ कशी होते, तुम्ही नक्की बघा आणि जर नक्की आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. शियो शिव, दादा आला. शिव, दादा, दादा आला. शिरो, शिव, दादा आला. याला बोल ना, दादा आला, पप्पा आले, आई आली, बबली आली, कोणी आलं जे त्याला आवडतात, हा लगेच जातो आणि खिडकीमध्ये असा बघत राहतो. तर आता आम्ही चाललो आहे व्हिडिओ शूट करायला. दीदीसुद्धा आली आहे. दीदी, नर्वस आहेस? नर्वस आहेस खूप? तुला काय वाटतं, लोक हसतील का आपल्यावर की काय बोलतील? बोल. कोणती घेऊ? 5 स्टार घेऊ?
प्रेसिडेंट म्हणजे काय?
अध्यक्ष कोण आहे इंडियाचे?
राष्ट्रपती. अरे, राष्ट्रपती का काय? प्रेसिडेंट म्हणजे काय?
कट करावं लागेल, कट
नाही, मी कन्फ्युज आहे ना, प्रेसिडेंट का?
मी मला नाही, मी नाही सांगू शकत. तू ऐकलं असशील, तू आता आम्ही इथे आलो आहोत दुसऱ्या ठिकाणी एका. लोक खूप दिसत आहेत, पण आमची हिंमतच होत नाही की आम्ही जाऊन त्यांना विचारू एखादा क्वेश्चन की तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये येऊ शकता का. बघूया आपल्याला कोण मिळतं का आणि आपण त्यांना क्वेश्चन्स जाऊन विचारूया. रोडवरून फक्त चाललेलोच आहोत आम्ही, काही काम नाही आहे. <laughs> इतकी नर्वस आहे ही, खूप जास्त नर्वस आहे. हा छोटासा मुलगा बसला आहे आणि तो विकतोय हा सर्व भाजीपाला.
ओरडून ओरडून. ते पण ओरडून ओरडून. लेडीला विचारायला गेलो की तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये शूट करायला येऊ शकता का? लिटरली ती बाई रेडी होती करायला, पण तिची ती सासू, म्हणजे मला बोलायचे सासू लोकांना तुम्ही इतके खडूस का असता, का असता? ठीक आहे, काय काय सासू चांगले पण असतात. जशी माझ्या घरामध्ये माझी आजी आहे, छान आहे, पण बाकीचे लोक असे का असतात? त्या बिचारीला करायचा व्हिडिओ, पण सासू बोलते की नको नको, आम्हाला नाही करायचे. ठीक आहे, चालेल. <laughs> दीदी, तुला काय वाटते दीदी? तुझं नाव काय आहे?
प्राजक्ता.
प्राजक्ता. तर प्राजक्ता, मी तुला काही प्रश्न विचारणार आहे. आता आम्ही ते आलो आहोत उसाचा रस प्यायला, कारण की इतकं जास्त चाललो की दीदीला खूप जास्त <laughs> खूप जास्त ती वैतागली आहे. तर आता आम्ही ते उसाचा रस प्यायला आलेलो आहे आणि खूप क्वेश्चन्स विचारतोय लोकांना आणि लोक नाही नाही म्हणून डायरेक्ट मोकळे होत आहेत. असं एकदम कॉन्फिडन्स लूज करतायत आमच्या लोकांचा. पण ठीक आहे, आपल्याला अजून लोक मिळतील, आपण त्यांना विचारू. प्रॉब्लेम असा आहे की जी लाईट आहे ती कमी व्हायला लागली आहे. दिवस मावळतोय, तर जी लाईट असते ती चेहऱ्यावर येत नाही, चेहरा वेगळाच काहीतरी दिसायला लागलाय. घे दिदू.
त्या दादालाच विचारू.
कोणत्या?
लस्सी प्यायची.
ती नाही प्यायचं दीदी काय.
हे नाही पिलो तर लस्सी पिऊ.
मला नाही प्यायचंय.
मला प्यायचंय ना.
दीदी, बस झालं, आताच पिलो तुला, आता लगेच काय घरी गेलो असेल, बस झालं.
लागली.
तुझी घरी आईस्क्रीम का बनवलेली?
आपण आत्ता मला पाहिजे ना.
बस मावळायला लागलाय आणि आम्हाला अजून लोकांना क्वेश्चन्स विचारायचे आहेत. कळत नाही आहे लोकांना कसं विचारू आणि लोक कसे रिॲक्ट करतायत. खूप खूप चॅलेंजिंग आहे हे. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची सवय असते ना, जसे तुम्ही व्हिडिओ बनवताय आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे, तुम्ही आरामात बनवू शकता, जास्त काय आहे नाही, आरामात. पण ही तुमची तिसरीच व्हिडिओ आहे यूट्यूबची आणि एक तर नर्वसनेस होते खूप जास्त विचारताना, त्यामध्ये हा दिवस काळोख होईल, काही एक एक अर्धा तासामध्ये काळोख होऊन जाणार आहे, मला तरी असं वाटतंय. बघूया, let's see. अजून दोन जणं पाहिजे आहेत आणि आम्हाला मिळत नाही. लोक खूप आजूबाजूने जातात, पण क्वेश्चन्स विचारू कसं कळत नाही आहे. आता आपल्यासोबत आहे काका. अंकल, आपका नाम क्या है?
विकास शुक्ला. ओके, आपल्या ग्राहक आहे. ही मला बोलली की दीदी, पप्पांनी मला पेप्सीची बॉटल सांगितली आहे आणि स्वतः पितीये. सो अशी रिश्वत घेतात, स्वतःचेच घरचे अशी रिश्वत घेतात. त्यांना व्हिडिओ काय बनवायला हेल्प करायला लावतो आम्ही.
मी तसं पण घेतलं असतं.
तसे तिने घेतलं असतं.
रिश्वत काय त्याच्यात? माझा पैसा आहे. तुझा तो माझा पैसा.
Let's go. चला, ठीक आहे. इथे दीदीने आणलं आहे वॉटरमेलन आणि ते कापायचं काम चालू आहे. म्हणजे चपाती पुन्हा जळाली. दीदी, आमच्या शिरोला एसी शिवाय झोप नाही येत. शिलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. शिओ शिओ, आले आले माझे बाप. हो, बाय बाय.